बातमी UddhavThackeray यांच्या सभेसंदर्भात. UddhavThackeray यांची रंगशारदेमध्ये सभा होणार आहे. गणेशोत्सव सम-, समन्वय समितीच्या सभेला ते मार्गदर्शन करणार आहेत. तोंडावरती गणेशोत्सव आलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर UddhavThackeray यांची रंगशारदेत सभा होईल आणि यावेळेस ते समन्वय समितीच्या सभेला मार्गदर्शन करणार आहेत. वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात संध्याकाळी सहा वाजता ही सभा होणार आहे. मुंबई उपनगर श्री गणेशोत्सव समन्वय समितीची सभा पार पडणार आहे. या सभेत UddhavThackeray गणेशोत्सव मंडळाच्या विविध अडीअडचणी जाणून घेणार आहेत, तसंच यावेळेस ते मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्या सोबत जोडलेत. डॅरिल, UddhavThackeray समन्वय समितीला मार्गदर्शन करणार आहेत, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही सभा होती आहे.
जगदीश, नक्कीच आपण पाहिलं तर UddhavThackeray यांची वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात येथे आज सायंकाळी सहा वाजता सभा पार पडणार आहे. मुंबई उपनगर श्री गणेशोत्सव समन्वय समितीची सभा पार पडणार आहे. या सभेत UddhavThackeray गणेशोत्सव मंडळांच्या विविध अडीअडचणी जाणून घेणार आहेत आणि त्यानंतर ते मार्गदर्शन देखील करणार आहेत. या सभेसाठी उपनगरातील सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन देखील ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आले आहे. आपण दुसरीकडे जर पाहिलं तर काल ठाकरे विरुद्ध राणे असा राडा देखील कोकणात झाला होता आणि त्यावरून देखील आजच्या सभेत UddhavThackeray सरकारवर आणि विरोधकांवर काय टीका करणार हे देखील पाहावं लागेल. जगदीश
जी, मात्र डॅरिल, गणेशोत्सव तोंडावरती आलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर ही सभा आहे. त्यातच तुम्ही म्हटल्याप्रमाणे ठाकरे राणे काल वाद झालेला आहे, त्यावर सुद्धा आज बोलण्याची शक्यता आहे.
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर ही जी आजची सभा आहे ती मुंबई उपनगर गणेशोत्सव समितीची सभा आहे आणि या सभेत जे आहे ते UddhavThackeray विविध गणेशोत्सव मंडळांच्या अडीअडचणी जे आहेत ते जाणून घेणार आहेत.
हो
तर दुसरीकडे आपण पाहिलं तर जरीही गणेशोत्सव मंडळांची सभा असली तरी UddhavThackeray राजकीय बोलण्याची शक्यता आहे, कारण का राणे विरुद्ध ठाकरे असा जो वाद जो आहे तो आपण दिसून आला आणि यावरती देखील UddhavThackeray बोलण्याची दाट शक्यता आहे.
हो
जगदीश.
जी, धन्यवाद डॅरिल दिलेल्या माहितीबद्दल.